नमस्कार, मी पूर्वा केदार. कर्मवीर बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. शिक्षणाचा उपयोग समाज हितासाठी करावा, डॉक्टर अंजना लावंड यांचे प्रतिपादन. कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय येथे 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून महाविद्यालयातील महिला सक्षमीकरण कक्ष व स्वयंसिद्ध समितीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या स्कूल ऑफ केमिकल सायन्सच्या डॉक्टर अंजना लावंड यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष PG विभागाचे डीन प्राध्यापक डॉक्टर BS Balwant होते. या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे डॉक्टर अंजना लावंड यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना संवाद साधत सावित्रीबाई फुले यांच्या कार्यक्रमाचा आढावा घेत शिक्षणाबरोबर सामाजिक बांधिलकी जपत देश सेवा करण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमासाठी कला शाखेचे अधिष्ठाता प्राध्यापक डॉक्टर समाधान माने, वाणिज्य शाखेचे उपप्राचार्य आणि अधिष्ठाता सुशील कुमार शिंदे, महाविद्यालयातील IQAC चे समन्वय प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे, कार्यक्रमाच्या आयोजिका प्राध्यापक डॉक्टर नेहा देसाई, सारिका केदार उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर नेहा देसाई यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर भारती सुडके यांनी केले, तर आभार डॉक्टर सारिका केदार यांनी मानले. या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देताना कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर अंजली लावंड म्हणाल्या.
नमस्कार. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर येथे स्वयंसिद्धा स्त्री शक्ती केंद्र आणि महिला सक्षमीकरण केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने साजरी करण्यात आली. आज या कार्यक्रमाचं औचित्य साधून महिला आणि मुली विद्यार्थी यांच्याशी सुसंवाद साधण्यात आला. यामध्ये आजचा दिवस हा बालिका दिन तसंच महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. यामागचं उद्दिष्ट काय आहे? सावित्रीबाई फुलेंचं जे कार्य आहे त्याची प्रेरणा घेऊन आपण आज काय केलं पाहिजे, म्हणजे त्यांच्या कार्याला खऱ्या अर्थानं आपण वंदन करू शकू, याबाबत चर्चा झाली. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुलींनी तसेच मुलांनी सुद्धा देशसेवेसाठी काय केलं पाहिजे, समाजसेवेसाठी काय केलं पाहिजे या संदर्भात चर्चा केली. सावित्रीबाई फुलेंचं कार्य हे अतिशय महान आहे. त्यांनी महिलांसाठी पहिली शाळा पुणे येथे भिडेवाड्यामध्ये सुरू केली आणि आपल्या ह्या ज्या महिला त्या स्वतः शिक्षित होत्या, पण त्यांना शिकण्याची जी इच्छा होती आणि ज्योतिबा फुलेंनी त्यांना त्यासाठी प्रेरणा दिली, त्यांना शिक्षित केलं. पण हे शिक्षित झाल्यानंतर पुढं काय केलं पाहिजे, तर इतर आपल्यासारख्या ज्या शिक्षित होऊ इच्छिणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी आपण कार्य केलं पाहिजे, ह्या प्रेरणेने त्यांनी शाळा सुरू केली. फक्त एकच शाळा नाही तर अशा 17 शाळा त्यांनी सुरू केल्या होत्या आणि ह्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी समाज सुधारणेचं कार्य केलं. समानता, आपले जे हक्क आहे याची जाणीव त्यांनी समाजाला करून दिली. शेतकऱ्यांसाठी सुद्धा ज्योतिबा फुलेंनी खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि त्यांच्या कार्याला सावित्रीबाई फुलेंनी हातभार लावलेला आहे. हे सगळं करत असताना याची जाणीव होते की हे जेव्हा एक महिला करू शकते, जे सुद्धा अतिशय म्हणजे समाजाचा विरोध पत्करून त्यांना जो त्रास सहन करावा लागला तो त्रास सहन करून, तर आपण शिक्षित झालेल्या ज्या ह्या सगळ्या आम्ही महिला आहोत त्यांनी काय केलं पाहिजे, तर विद्यार्थिनींना शिक्षित करत असतानाच त्यांना आपल्या समाजाप्रती आपलं जे कर्तव्य आहे, देशाप्रती जे आपलं कर्तव्य आहे त्याची जाणीव करून दिली गेली पाहिजे. आणि ह्या याच्यातूनच असं लक्षात आलं की मुलींची संख्या जे संशोधनामध्ये कमी आहे तर ती वाढीस लागली पाहिजे. त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली असता आविष्कार सारखे जे स्पर्धा आयोजित केल्या जातात, ज्याच्यामध्ये आपल्या नवनवीन संकल्पना, प्रयोगशीलता याला ज्याला चालना दिली जाते, त्याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवावा यासाठी त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. आणि शेतकऱ्यांसाठी आपण काय मदत करू शकतो याची सुद्धा सर्वांना जाणीव करून देण्यात आली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शासनातर्फे स्त्री शक्ती नावाचं एक पोर्टल तयार करण्यात आलेलं आहे आणि त्या पोर्टलवर जाऊन आपल्या सर्व ज्या महिला शिक्षक, शिक्षिकेतर कर्मचारी आहेत आणि ज्या सर्व विद्यार्थिनी आहेत त्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि हे रजिस्ट्रेशन केल्यानंतरचे जे फायदे आहेत त्याच्याबाबत चर्चा करण्यात आली. हे रजिस्ट्रेशन केल्यानंतर महिलांना शासनातर्फे कौशल्य विकसित होण्यासाठी आणि महिला सक्षमीकरण, सबलीकरण होण्यासाठी ज्या काही योजना येणार आहेत शासनाकडून त्या सगळ्या योजनांची माहिती या स्त्री शक्ता स्वयंसिद्धा पोर्टलवर उपलब्ध होणार आहेत. मुलींनी रजिस्ट्रेशन केलेले लॉग इन ID password वापरून त्या तेव्हा त्या पोर्टलवर जातील तेव्हा त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची माहिती होत जाणार आहे. त्यासोबतच ज्या कोणी महिला समाजामध्ये उत्कृष्ट कार्य करतात किंवा उद्योजक आहेत त्यांचं सुद्धा माहिती समाजाला व्हावी, या विद्यार्थिनींना व्हावी, त्यांना त्यातून चालना मिळावी म्हणून अशा महिला सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकतात. ते कसं करावं याची ही माहिती मी दिलेली आहे.
आणि आपल्या इतर जे विद्यापीठाची जाहिरात असेल, आपण कार्यक्रम कुठला घेणार असो, कॉन्फरन्सेस घेणार असो, त्याचीसुद्धा जाहिरात या पोर्टलवर जाऊन करता येणार आहे, जेणेकरून संपूर्ण भारतातील महिला याच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत, त्यांना त्याची माहिती मिळत जाणार आहे. तसेच आपण बनवत असलेले पदार्थ असतील, काही वस्तू असतील, त्याचीसुद्धा जाहिरात आपण ह्या पोर्टलवर करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला एकही पैसा देण्याची आवश्यकता नाही. हे सगळं फ्री आहे. ह्या सगळं चर्चा करत असताना लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचं उल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ह्या माऊलीने पण आपले दागिने विकून मुलांना शिक्षणासाठी म्हणजे पुढे जाण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील मुलं, मुली, प्राध्यापक वृंद यांनी अत्यंत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.